मी प्रदीप जयसिंग राणे, माझ्या वडिलांचं नाव जयसिंग वामन राणे.
बांधून आतमध्ये
मी राहणार अणाव, मुक्काम पोस्ट अणाव, वेशिवाडी. मी माझ्या घराची घरपट्टी भरली तरीसुद्धा माझ्या माझं घर मला सापडत नाही आणि माझ्या जो अन्याय झाला आहे त्यासाठी मी बाळा राणे माझ्यासाठी उपोषण करत आहे. मी त्यांना समर्थन देण्यासाठी मी पण त्यांच्या बरोबर बसलेलो आहे आणि बसणार आहे.
आता तारीख आजची सांगा आणि वेळ सांगा.
आज तारीख अकरा नऊ सप्टेंबर दोन दोन दुपारचे दोन चाळीस झालेले आहे.
मालक सांगताना माझ्या सातबारा
ऍड केलेला असेल तरी माझं माझं
तुमचा नाही आणि का पैसे घेऊन
माझी वाघ येते
पण त्याची नोटीस ठेवा ना.
कोण मला म्हणतो तुमच्या पेज सगळ्यांना
तुमच्या त्या जागेत
त्या जागी कारण माझी वडील पाहिजे जवळजवळ देवस्थान आहे इथं.
तुम्ही एक काम करा, तुम्ही एक दिवस ना तुमचे सिनियर रिपोर्टर त्यांच्याकडे बसवतो, त्यांचा विषय सांगा, मग एकदा सगळ्यांना बोलून
आम्ही बघितलं की सातबारा
सगळे पेपर घेऊन या, म्हणजे बसा, माझा नंबर घेऊन जा.
नंबर.